Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज नवा आठवडा, नवा विषय. आज आपण चर्चा करणार आहोत पुण्याच्या जैन हॉस्टेलच्या भूखंडाच्या प्रकरणाची. हो, पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसापूर्वी मी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि या जैन हॉस्टेलच्या भूखंडाच्या प्रकरणावर एक व्हिडिओ बनवला होता. त्याला तुमचा मोठा प्रतिसाद आला होता. आज आनंदाची बातमी अशी आहे की या भूखंडाचं जे प्रकरण आहे, भूखंड हडप करण्याचं जे प्रकरण आहे, त्यातून स्वतः बिल्डरनेच महा माघार घेतलेली आहे. आज सकाळी या प्रकल्पाचे बिल्डर गोखले, विशाल गोखले, गोखले कन्स्ट्रक्शनवाले यांनी जैन हॉस्टेलच्या ट्रस्टीजना एक मेल पाठवून आपण या व्यवहारातून माघार घेत असल्याचं जाहीर केलं आहे. ही जी मेल आहे त्याची प्रत या बिल्डरने कुणाला पाठवली असेल तर खासदार मुरलीधर मोहोळ यांनाही पाठवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, खासदार मुरलीधर मोहोळ हे लोकसभा निवडणुकीपूर्वी या बिल्डरचे भागीदार होते. त्यांनी असं आता सांगितलेलं आहे की आपण आता भागीदार नाही, पण भागीदार नसले तरी बिल्डर आणि त्यांचं सख्य आहे हे ही मेल त्यांना आलेली आहे, यावरूनही स्पष्ट होतं. पण असो, या बिल्डरने विशाल गोखले यांनी आता माघार घेतलेली आहे आणि तशी मेल त्यांनी आज सकाळी पाठवलेली आहे. अर्थात मेल पाठवल्याने या व्यव हा व्यवहार पूर्ण होत नाही. या व्यवहारातून निर्माण झालेले प्रश्न, निर्माण झालेले आक्षेपही संपत नाही. पण हे बघणं आवश्यक आहे की अचानक या बिल्डरने माघार का घेतली. एक प्रकारे या हा जैन समाजाने जो जे प्रखर आंदोलन केलं त्याचा विजय आहे. या आंदोलनामुळे सत्ताधारी भारतीय जनता पक्षावर दबाव आला. खासदार मुरलीधर मोहोळ यांना जाब द्यावा लागला. त्यांना वरतून हायकमांडकडून म्हणजे थेट गृहमंत्री अमित शहांकडून जाब विचारण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हेही लक्षात आलं की या प्रकरणात फार अडकून राहण्यात काही अर्थ नाही आहे. मुरलीधर मोहोळ हे आपले निकटवर्ती असले तरी आपण त्यांना यातून वाचवू शकत नाही. जैन समाजाचा रोष इतका प्रखर आहे की तो समाज अख्खा जो भाजपचा मतदार आहे तो भाजप विरुद्ध जाऊ शकतो. आणि एकदा अमित शहानी दखल घेतलेली असल्यामुळे हे प्रकरण आणखी चिघळलं तर मुरलीधर मोहोळ यांचं मंत्रिपदही जाऊ शकतं.
म्हणून मी तुम्हाला सांगतोय हे कसं घडलं हे समजून घेणं फार आवश्यक आहे. एका बाजूला जैन समाजाचा दबाव, दुसऱ्या बाजूला मीडिया, दक्ष असलेला मीडिया. म्हणजे ही बातमी मुंबई तकचे रिपोर्टर ओंकार वाबळे यांनी पहिल्यांदा दिली. त्यांनी सगळे सगळी कागदपत्र खोदून काढली, आपल्या चॅनलवर दाखवली. नंतर मुरलीधर मोहोळ यांनी दबाव आणल्यावर या चॅनलने ही बातमी डिलीट केली, पण पुन्हा ही बातमी बनवून त्यांनी चॅनलवर टाकली. त्यानंतर अनेक पाठपुरावा करणाऱ्या बातम्या केल्या. आजही त्यांनी एक बातमी केलेली आहे, हे कसं सगळं घडलं आणि बिल्डरने आता माघार कशी घेतली यावर आजही बातमी केलेली आहे. पहिलं अभिनंदन केलं पाहिजे पत्रकार ओंकार वाबळे यांचं. याचं कारण मीडिया काय करू शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. जर प्रामाणिकपणे एखाद्या बातमीचा पाठपुरावा केला आणि त्याला समाजाने साथ दिली तर दोघांचा मिळून जो दबाव असतो त्यापुढे राजकारण्यांना माघार घ्यावी लागले लागते हे यातून सिद्ध झालेलं आहे. यामध्ये बघा, मुरलीधर मोहोळ यांनी माघार घेतली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंग काढून घेतलं, अमित शहांना दखल घ्यावी लागली, कारण जैन समाजाचा एवढा मोठा रोष पत्करणं भाजपला परवडणारच नाहीये. आपण बघितलं गेल्या पंधरा दिवसात काय काय घटना घडल्या. मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, पण कुणाची काय भूमिका आहे हे आपण तपासायला पाहिजे या प्रकरणामध्ये. आणखीन काही गोष्टी बाकी आहेत. आता या बिल्डरनी जरी माघार घेतली असली तरी चॅरिटी कमिशनरला त्यावर शिक्कामोर्तब करावं लागेल. बिल्डरने काही ॲडव्हान्स रक्कम दिली आहे जैन हॉस्टेलच्या ट्रस्टीजना, ती रक्कम त्यांना परत करावी लागेल की काय याचा निर्णय चॅरिटी कमिशनरला घ्यावा लागेल. मूळ जे जमिनीचे कागदपत्र आहेत आता बिल्डरकडे असलेले, बिल्डरच्या नावावर झालेले, ते परत जैन हॉस्टेलच्या ट्रस्टींकडे यावे लागतील. जैन हॉस्टेल जे आहे ते नीट प्रकारे पुन्हा चालू व्हावं लागेल. जैन मंदिर या आवारात जे आहे तीन एकरमध्ये ते सुरक्षित राहावं लागेल. या गोष्टी व्हायच्या आहेत आणि आर टी I कार्यकर्ते विजय कुंभार यांनी यासंबंधी आज प्रश्न विचारलेले आहे. ते प्रश्न अगदी चपखल आहेत हे लक्षात घ्या. पण काय काय कसं झालं हे तुम्ही हे आपण याचा आढावा घेतला पाहिजे, याचा तुम्ही विचार केला पाहिजे. कारण एखादी भानगड समोर येते आणि एवढ्या भानगडी सत्ताधारी पक्षाच्या आता बाहेर येऊ लागल्या आहेत की मीडियानी खरोखरच यामध्ये लक्ष घातलं आणि मीडियानी जर प्रामाणिकपणे काम करायचं ठरवलं तर जनता मीडियाच्या बाजूने उभी राहील आणि सत्ताधारी पक्ष असो किंवा एखादा मस्तवाल झालेला राजकारणी असो त्याला माघारच घ्यावी लागेल, जशी ती खासदार मुरलीधर मोहोळ यांना घ्यावी लागली. बघा, ज्या दिवशी बातमी आली त्या दिवशी पहिल्यांदा मुंबई तकनी ही बातमी दाखवली, कागदपत्रही दाखवली, कसा व्यवहार आहे आणि दोनशे तीस कोटीमध्ये कसा व्यवहार आटोपलेला आहे तीन एकर जमिनीचा. लक्षात घ्या, ही जमीन पुण्याच्या उच्चभ्रू विभागातली म्हणजे मॉडेल कॉलनीतली आहे. मॉडेल कॉलनीतली तीन एकर जमीन दोनशे तीस कोटीला फक्त जाते, यावर कुणी विश्वास ठेवणार नाही. तुम्ही एखाद्या बिल्डरला विचारून पहा, किमान या जमिनीची किंमत एक हजार कोटी रुपये तरी आहेच. राजू शेट्टी म्हणतात तीन हजार कोटी रुपये, मी म्हणतो आपण असं धरू की त्याची आठशे ते हजार रुपये कोटी रुपये किंमत आहे. पण मग जैन मंदिराचे जी ट्रस्टी आहेत, ज्यांना ही जागा विकायची घाई झाली होती, त्यांनी या गोखले बिल्डर बरोबर असा दोनशे तीस कोटींचा घाईघाईत करार का गेला केला? याचं कारण या ट्रस्टींना पटवण्याचं काम कुणीतरी केलं होतं. आणि कुणीतरी म्हणजे कोण व्यक्ती, तर हा आरोप झाला खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर. मी तुम्हाला सांगतो, आज जैन हॉस्टेलचं हे प्रकरण थांबल्यासारखं दिसत असलं, संपल्यासारखं दिसत असलं तरी खासदार मुरलीधर मोहोळ यांचे पुण्यातल्या बिल्डरशी जे संबंध आहेत ते महापौर असल्यापासून, स्थायी समितीचे अध्यक्ष असल्यापासून हे संबंध आहेत. या सर्व संबंधांची चौकशी झाली पाहिजे. त्यांची संपत्ती कशी वाढली आहे त्यांच्या इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये याचीही चौकशी झाली पाहिजे. त्यांचे आणि बिल्डरांचे काय कनेक्शन आहेत, व्यावसायिक संबंध कसे आहेत, राजकीय संबंध कसे आहेत, याचीही चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या घायवळ गँगकडून गँगपासून ते पळ काढतायत मुरलीधर मोहोळ, खासदार मुरलीधर मोहोळ, या गँगचे आणि त्यांचे काय संबंध आहेत, पुण्यातल्या इतर गँगचे त्यांचे काय संबंध आहेत, याचाही कुणाला तरी लेखाजोखा घ्यावा लागेल. जैन हॉस्टेलचं प्रकरण एक प्रकरण आहे, अशी अनेक भूखंडाची प्रकरणं पुण्यात निघू शकतात हे लक्षात घ्या. तर मुद्दा आपला असा होता की काय झालं, मुरलीधर मोहोळ यांना सुरुवातीला वाटलं की हा कोण आहे ओंकार वाबळे जो मुंबई तकवर बातमी देतोय आणि कागदपत्र दाखवत आहे, मी तर ह्याला गुंडाळून ठेवीन. त्यांनी फोन केला, चॅनलवर दबाव आणला, या रिपोर्टरला त्यांनी लाखोली वाहिली की मुरलीधर मोहोळ असं नाव घेण्याऐवजी हा माझं नाव खासदार मुरली मोहोळ असं का घेतोय. मुद्दा तो नव्हताच, मुद्दा तुम्ही केलेल्या व्यवहाराचा होता. तुम्ही गोखले कन्स्ट्रक्शनमध्ये भागीदार होता की नाही होता, आणि तुम्ही होतात, तुम्ही लोकसभा निवडणूक आल्यावर या भागीदारीतून बाहेर पडलात, पण गोखले कन्स्ट्रक्शन बरोबर असले तुमचे संबंध संपले नाहीत. या जैन हॉस्टेलच्या सगळ्या व्यवहारामध्ये मुरलीधर मोहोळ होते, त्यांची छाया त्या व्यवहारावर होती, त्यांनीच तो व्यवहार करून दिला होता, त्यांनीच जैन मंदिराच्या काही ट्रस्टींना पटवलं होतं, असे आरोप आता होत आहेत. मुरलीधर मोहोळ यांना वाटलं की आपण मीडियासमोर आलो. भाजपवाल्यांचं काय मी तुम्हाला सांगतो, हा भाजपचा खासदार आहे, चांगला व्यवस्थित टापटीप राहतो, गोरा गोमटा आहे, गोड बोलतो. त्यामुळे अशा लोकांना असं वाटतं, मॉडेल कुठचं आहे तुम्हाला माहिती आहे, मॉडेल देवेंद्र फडणवीस. तेव्हा अशा लोकांना असं वाटतं आपण मीडियाला गुंडाळून ठेवू शकतो. मीडियाला भेटी दिल्या, मीडियाशी गोड बोललं, काही पत्रकारांच्या खांद्यावर हात ठेवला की आपण गुंडाळून ठेवू शकतो. त्यामुळे त्यांनी मुंबई तकवर दबाव आणला आणि त्यांना असं वाटलं ही बातमी आता थांबेल. पण मुंबई तकनी बातमी दिल्यावर असं झालं की सर्वांनी ही बातमी उचलली. टी व्ही नाईननी उचलली, एबीपी माझानी उचलली, वृत्तपत्रांनी उचलली, पुण्यातल्या सर्वांनी ही बातमी उचलली. याचं कारण मॉडेल कॉलनीतला तीन एकराचा प्लॉट आणि दोनशे तीस कोटीचा हा व्यवहार हा संशयास्पद आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलं. मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की मी आता त्याच्यामध्ये भागीदार नाही आहे. पण ते भागीदार होते आणि भागीदारीचा राजीनामा दिला तरी त्याचे संबंध संपलेले नाहीत हे आज विशाल गोखले, गोखले कन्स्ट्रक्शनच्या मालकाने सिद्ध केलं. मुरलीधर मोहोळ यांना आपली व्यवहार संपल्याची मेल पाठवून, नाहीतर मुरलीधर मोहोळ यांना मेल पाठवण्याचं काय कारण होतं? तुमचे जर काहीच संबंध नव्हते तर तुम्हाला ही मेल का पाठवली? याचं कारण तुमचा त्या व्यवहारामध्ये हात होता हे लक्षात घ्या. मुरलीधर मोहोळ यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी असं दाखवायचा प्रयत्न केला की आपण किती चारित्र्यवान आहोत, आपला कशाशीच संबंध नाही. पण पुण्यातले लोक मुरलीधर मोहोळ यांना ओळखतात, कितीही गोड बोललं तरी लबाडी काही लपून राहत नाही. माझं तर असं म्हणणं आहे की मुरलीधर मोहोळ यांनी नुसती पत्रकार परिषद नाही घेतली, त्यांनी त्यांनी सोशल मीडिया कॅम्पेनही चालवायचा प्रयत्न केला की मुरलीधर मोहोळ किती थोर आहेत. पण असं आहे की समोरच्या बाजूला कोण होता तर जैन समाज होता, हे लक्षात घ्या. जैन समाजाचे एक घटक असलेले शेतकरी नेते राजू शेट्टी होते, त्यानंतर जैन समाजाचे वकील असलेले ॲडव्होकेट योगेश पांडे होते. हे सगळे लोक समोर होते आणि जैन समाज हा दीनदुबळा समाज दीनदुबळा समाज नाही हे लक्षात घ्या. जैन समाज हा आर्थिकदृष्ट्या प्रबळ समाज आहे. राजकीय दृष्ट्या सुद्धा या समाजाचे जिथे संबंध असायचे तिथे संबंध आहेत. त्यामुळे जैन समाज पुण्यामध्ये आंदोलन करून थांबला नाही, त्यांनी आंदोलन केलंच. पंचवीस हजारचा मोर्चा काढला हे लक्षात घ्या मित्र गो, पंचवीस हजारचा मोर्चा काढला, त्या मोर्चाच्या बातम्या आल्या सगळीकडे, टेलिव्हिजन चॅनलवर दाखवल्या गेल्या. जैन समाजातले प्रतिष्ठित लोक आहे ते उतरले. पुन्हा यामध्ये जैन मंदिराचा प्रश्न असल्यामुळे तो जरा धार्मिक भावनेचाही मुद्दा झाला होता, कारण जैन मंदिराला जैन मंदिर न म्हणता या व्यवहारामध्ये नुसतं ओल्ड स्ट्रक्चर असं म्हटलं होतं, जुनी पुराणी वास्तू असं म्हटलं होतं. हे खूप आक्षेपार्ह होतं. ते तिथे रोज कारभारात असलेलं लोक जिथे जात होते असं जैन मंदिर होतं, त्याला ओल्ड स्ट्रक्चर म्हणणं हा जैन मंदिराचा अपमान होता, हे लक्षात घ्या. तेव्हा मुद्दा हा आहे की जैन समाजाने थेट दिल्लीला कॉन्टॅक्ट केले. मी जी तुम्हाला स्टोरी सांगतो ती आहे. दिल्लीला कॉन्टॅक्ट केले, पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत तक्रारी पोचल्या, अमित शहांच्या कानावर तक्रारी झाल्या. अमित शहानी निरोप पाठवला, मुरलीधर मोहोळना निरोप नाही पाठवला, त्यांनी चंद्रकांत पाटलांकडे निरोप पाठवला की मुरलीधर मोहोळ यांचे कान टोचा. चंद्रकांत पाटलांनी कान टोचले, मुरलीधर मोहोळ मोहोळ यांनी तिथे आपलं पाऊल मागे घेतलं. एक दिवस रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर मुरलीधर मुरलीधर मोहोळ जाऊन पोहोचले. त्यांनी पत्रकारांना सांगितलं, मी काहीतरी कुठच्या तरी स्पर्धेसाठी वगैरे मुख्यमंत्र्यांना बोलवायला गेलो होतो, पण त्यात काही तथ्य नव्हतं. तिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुरलीधर मोहोळ यांना स्पष्ट सांगितलं की या प्रकरणातून तुम्ही अंग काढून घ्या, महागात जाईल हे प्रकरण, हे लक्षात घ्या. कारण तोपर्यंत अमित शहांपर्यंत हे प्रकरण पोचलं होतं. अमित शहा जरी स्वतः जैन नसले तरी ते गुजराती हिंदू आहेत आणि जैन समाज मोठ्या प्रमाणात आपला मतदार आहे हे त्यांना माहिती आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे जैन समाजाला दुखवणं पुण्यातही शक्य नाही, मुंबईत शक्य नाही. एक गठ्ठा मतदान आपल्या विरोधात जाईल हे अमित शहानी पाहिलं. चंद्रकांत पाटलांसोबत निरोप पाठवला पुन्हा आणि मग मुरलीधर मोहोळ यांनी जैन समाजाच्याच नेत्यांची जाऊन भेट घेतली परवा दोन दिवसांपूर्वी. तिथे त्यांना त्यांची तासमपट्टी केली, जैन साधूही त्यांना बोलले. जरी आता हा व्यवहार रद्द करण्याची मेल विशाल गोखले यांनी पाठवली असली, गोखले बिल्डरनी पाठवली असली, तरी सुद्धा एक लक्षात घ्या मित्र हो, जोपर्यंत प्रत्यक्ष व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत मा-, मी माघार घेणार नाही असं जैन साधूंचं सुद्धा म्हणणं आहे. देशभर या प्रकरणामध्ये आम्ही जागरण करू असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता भाजपला सपशेल माघार घ्यावी लागलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने या प्रकरणाचा आणखी एक अँगल होता, तो म्हणजे चॅरिटी कमिशनरचा. या विक्रीला चॅरिटी कमिशनरने, ज्या चॅरिटी कमिशनरचं नाव आहे अमोघ कलोटी, यांनी दोन दिवसात परवानगी दिली. आश्चर्याची गोष्ट. अनेक प्रकरणं चॅरिटी कमिशनरकडे वर्षानुवर्षे पडून असतात, महिनोन महिने पडून असतात, पण या अमोघ कलोटी या चॅरिटी कमिशनरने दोन दिवसात परवानगी दिली. हे अमोघ कलोटी हे, अं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ आहेत, हे मी पूर्वीच तुम्हाला सांगितलं होतं.
आपण अडचणीत येऊ शकतो हे लक्षात आल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी या कलोटींना पुन्हा निरोप पाठवला असावा आणि कलोटींनी मग या विक्री व्यवहाराला स्टे दिला, स्थगिती दिली. आज जो रद्द होतोय ना व्यवहार बिल्डरच्या बाजूने, त्याला आधीच स्थगिती मिळालेली आहे चॅरिटी कमिशनरकडून आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं असावं की तुम्ही या प्रकरणात पडू नका, भानगडीत हात घालू नका. म्हणून हे प्रकरण सगळं आता बिल्डरनेच झटकून टाकलेलं आहे, राजीखुशीने झटकलेलं नाहीये. कुणालाच हे नको होतं ना आता शेवटी. मुरलीधर मोहोळना नको होतं, त्यानंतर फडणवीसना नको होतं, अमित शहानी एक लाल सिग्नल दाखवला होता यांना. त्यामुळे माघार घेण्याशिवाय बळीचा बकरा कोण, तर तो बिल्डर आहे. आता पैशाचा व्यवहार झालेला आहे, जो ॲडव्हान्स मनी दिलेला आहे, जो बिल्डरला परत द्यायचा आहे आता जैन मंदिराच्या ट्रस्टीनी, तो कसा देणार आणि चॅरिटी कमिशनर या पैशाच्या बाबत कोणती भूमिका घेणार हे बघायला लागेल. पण व्यवहार जर संपवायचा असेल तर जैन जैन हॉस्टेलच्या ट्रस्टींना हे पैसे परत द्यावेच लागतील. ते त्यांनी द्यावेत असं माझं म्हणणं आहे. सगळ्यावर पडदा पाडावा. पण हा एकमेव भूखंडाचा व्यवहार पुण्यामध्ये आहे असं मला अजिबात वाटत नाही. असे अनेक व्यवहार झालेले आहेत, केवळ पुण्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये. आज भाजपच्या कार्यालयाचं मरीन लाईन्सला उद्घाटन झालं. संजय राऊत असं म्हणतात तिथे भूखंड घोटाळा आहे. जो भूखंड विकत घेतलेला आहे त्याला रितसर परवाना मिळालेला नाही. रोहित पवार यांनी सुद्धा आरोप केलेला आहे. थोडंसं इन्व्हेस्टिगेशन करणार आहे आणि तुमच्या पुढे येणार आहे अधिक माहिती घेऊन नेमकं काय प्रकरण आहे. भाजपकडे दाबून पैसा आहे लक्षात घ्या. कुठून आला कसा आला तुम्हाला माहिती आहे. गेल्या दहा वर्षामध्ये तुम्हीच त्यांना मतं देता. मी काय भाजपचा मतदार नाही आहे, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. मरीन लाईन्सचा प्लॉट यांना मिळतो. आज फडणवीस म्हणाले आम्ही तो विकत घेतला. रितसर विकत घेतला का, नियमानुसार विकत घेतला का, सरकारचे सगळे नियम पाळले का, हा खरा प्रश्न आहे. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर आज अमित शहाना लिहिलेलं पत्र टाकलेलं पत्र टाकलेलं आहे. या पत्रामध्ये संजय राऊत यांनी हा घोटाळा असल्याचा आरोप केलेला आहे आणि याची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. तीच मागणी रोहित पवार करतायत. किमान महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाचे दोन सदस्य, एक खासदार आणि एक आमदार आवाज उठवतायत, हे महत्वाचं आहे. भारतीय जनता पक्ष सत्तेमुळे मस्तवाल झालाय, मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे. आणि ही मस्ती या भूखंड घोटाळ्यातून दिसते. ते जैन हॉस्टेलच्या प्रकरणातून पण दिसली. ती आज आता मुंबईला जे भाजपचं कार्यालय झालंय त्यावर जे आक्षेप घेण्यात आले आहेत भूखंडावर, त्या प्रकरणातून पण दिसणार आहे आणि महाराष्ट्रातल्या इतर अनेक प्रकरणातून दिसणार आहे. माझं पत्रकारांना आव्हान आहे, कामाला लागा.
दहा अकरा वर्ष मीडिया म्हणून आपण झोपलेलो आहोत. झोप झटकून टाका आणि या प्रकरणांकडे लक्ष द्या, कारण आपली शेवटची बांधिलकी ही लोकांशी आहे. जर सत्ताधारी काही गडबड करत असतील, घोटाळे करत असतील, तर त्यावर ओंकार वाबळेंनी जसा प्रकाश टाकला तसा प्रकाश टाकणं हे आपलं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. आज जैन हॉस्टेलचा प्लॉट सोडावा लागला बिल्डरला, याचं कारण मी आधी तुम्हाला सांगितलं. मुख्यमंत्री अडचणीत आले, अमित शहा अडचणीत आले, मुरलीधर मोहोळ अडचणीत आले आणि एकूणच चारही बाजूनी भाजपची गोची झाली म्हणून तो सोडावा लागलेला आहे. प्रत्येक प्रकरणात अशा पद्धतीने होईल असं नाही, पण लक्षात एकच ठेवायचं आहे, जे मी सुरुवातीला सांगितलं की मीडियाने आवाज उठवला, मीडियाबरोबर जनतेने आवाज उठवला, जनता रस्त्यावर उतरली तर राजकारण्यांना माघार घ्यावी लागते, हे या संपूर्ण प्रकरणातून दिसलेलं आहे. तेव्हा तुम्हाला जर असं वाटत असेल या मस्तवाल सत्ताधाऱ्यांना कोणी जाब विचारू शकत नाही, तर मी असं मानत नाही. मीडिया अजूनही जाब विचारू शकतो. मीडियात काही मोजके का होईना पत्रकार आहेत, ते जाब विचारू शकतात. थोडक्या का होईना संपादकांचा विवेक अजून जागा आहे, ते आपलं काम करू शकतात आणि सत्ताधारी पक्षावर अंकुश लावू शकतात, हे लक्षात घ्या. असा हा अंकुश या जैन हॉस्टेलच्या भूखंड प्रकरणी लागलेला आहे. मित्र हो, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, यामध्ये ज्यांनी भूमिका बजावली त्यामध्ये राजू शेट्टी होते, जैन समाज तर होता, पण रवींद्र धंगेकर होते, लक्षात घ्या, जे कसब्याचे आमदार होते, यावेळेला हरले, पण रवींद्र धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात तुफान फटकेबाजी केली. तुफान फटकेबाजी म्हणजे एका क्षणाला ते विसरले होते की आता आपण काँग्रेस सोडून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आलेलो आहोत. एकनाथ शिंदेकडे तक्रारी गेल्या त्यांच्या विरुद्ध, पण एकनाथ शिंदेनीही आपलं राजकारण साध्य केलं असं मला वाटतं. कारण रवींद्र धंगेकर हे भाजपच्या खासदाराविरुद्ध बोलत होते. इथे फडणवीस एकनाथ शिंदेना त्रास देत आहे, त्याचं उत्तर एकनाथ शिंदेनी काढलं. त्यांनी रवींद्र धंगेकरांना आम्ही इशारा देईन वगैरे म्हटलं, पण रवींद्र दंग धंगेकर हे लढणारा कार्यकर्ता आहेत असंही सर्टिफिकेट दिलं. म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्या विरुद्धच्या मोहिमेला एकनाथ शिंदेंचा अप्रत्यक्ष पाठिंबा होता असं म्हटलं पाहिजे. म्हणजे महायुतीतल्याच मारामाऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या आहे, लक्षात घ्या.
इथे विरोधी पक्षांना फारसं काही करावंच लागलेलं नाहीये. महायुतीतल्याच मारामाऱ्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि शेवटी हळूहळू या प्रकरणाचा निसरा होईल असं मला वाटतंय. आता बिल्डरनी हा व्यवहार रद्द करायचं म्हटल्यावर तो पुढे रितसर रद्द व्हावा, त्यामध्ये कोणी काड्या घालायचा प्रयत्न करू नये. मुरलीधर मोहोळ यांनी आपलं बिलंदर डोकं चालवायचा प्रयत्न करू नये. झाली आहे तेवढी बदनामी खूप झाली, आता आपली प्रतिमा जपा. निदान पुणेकरांचे जे मुख्य मुद्दे आहेत, पुण्याची वाट लागलेली आहे, मुंबईची तर वाट लागलीच आहे पण पुण्याचीही वाट लागलेली आहे, त्याकडे तुम्ही आणि तुमच्या पक्षातर्फे चालवली जाणारी जी महानगरपालिका आहे यांनी लक्ष द्यावं, एवढंच माझं म्हणणं आहे. भूखंड बोकाळे कर घोटाळे करण्यासाठी, भूखंड घोटाळे करून आपले खिसे भरण्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं नाही, एवढंच लक्षात ठेवा. मित्र हो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद. Thank you very much.